नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी सरकारने सुरू केली आहे. त्यानुसार ज्या महिला निकषात बसणार नाहीत त्या महिलांना त्यांचे पैसे सरकारला परत करावे लागणार आहेत. त्यात राज्यातील अनेक शेतकरी महिला आहेत. तर ज्या नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत त्या शेतकरी महिलांचे अर्ज आता बाद करण्याची शक्यता आहे. कारण सरकारने ज्या महिला इतर सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना 1500 रुपये न मिळण्याची तरतूद आहे. त्या आता शेतकरी महिलांना मोठा धक्का बसणार आहे. सरकारच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना व राज्य सरकारच्या नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ राज्यातील 19,20,085,000 घेत आहेत. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. त्यानुसार त्यांच्या खात्यात दर महिन्यांना 1500 रुपये जमा होत होते. पण आता निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत बदल करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार ज्या अर्जाबाबत तक्रारी आल्या आहेत ते सुद्धा आता मुख्यमंत्री बघणार आहेत. तर आता लाडकी बहीण योजनेत एवढा मोठा बदल होणार आहे. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका.